हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर बघा, खूप जणांना प्रॉब्लेम आहे की व्हिडिओ म्हणजे अपलोड कसा करायचा, थ Thumbnail कुठून लावायचा आणि Thumbnail कशा प्रकारे लावायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सग म्हणजे एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी सांगणार आहे की व्हिडिओ कशाप्रकारे एडिट करायचा आणि कशाप्रकारे आपल्याला अपलोड करायचा आहे किंवा त्याचा आपण Thumbnail कशाप्रकारे बनवायचा आहे. तर सगळा मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता डिटेलमध्ये पूर्ण तुम्ही बघा, व्हिडिओ स्किप न करता, तेव्हा तुम्हाला समजेल. तर टाईम न करता आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिलं काय करायचं आपल्याला बघा, म्हणजे मोबाईल असा आडवा पकडायचा आहे. आता तुम्हाला मी दाखवते, थांबा. तर पहिला बघा काय करायचं, आता समजा हा मोबाईल आहे तर आपल्याला यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचे, तर काय करायचं, मोबाईल ज्यावेळेस आपण शूट करणार त्यावेळेस मोबाईल आपल्याला असं पकडायचं आहे आणि म्हणजे जे लॉग इन वगैरे काय करायचं किंवा कसलाही तुम्ही स्टँडवर वगैरे ठेवून तुम्ही अशा प्रकारे म्हणजे तिथे व्हिडिओ वगैरे शूट करू शकता. तर तुम्हाला यूट्यूबसाठी लाँग व्हिडिओ बनवायचे असेल तर तुम्हाला अशाच प्रकारे मोबाईल पकडायचा आहे. आणि जर तुम्हाला इन्स्टा किंवा यूट्यूबच्या रील्ससाठी तुम्हाला व्हिडिओ बनवायचे असेल तर तुम्हाला व्हिडिओ मोबाईल अशा प्रकारे पकडायचा आहे, म्हणजे तो असा उभा आला पाहिजे. ज्यावेळेस आपण रील बनवतो त्यावेळेस आपला मोबाईल उभा पाहिजे आणि ज्यावेळेस आपण यूट्यूबला लाँग व्हिडिओ बनवतो त्यावेळेस आपल्याला मोबाईल असा आडवा पाहिजे. तर ही आता माहिती झाली. तर आपल्याला पहिला काय करायचं आहे, तर मी जर तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवते.
आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. तर इथे आपल्याला प्ले स्टोअर ॲप ओपन करून घ्यायचं आहे आणि इकडनं आपल्याला जे कुठले ॲप लागणार आहेत ते इकडनं डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दोन ॲप लागणार आहेत, तर दोन नाही आपल्याला तीन ॲप लागणार आहेत. तर पहिला बघा, मी फिलेक्स लॅब हा जो ॲप आहे तो मी इथे डाउनलोड करून घेतलेला आहे.
ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला दुसरा सुद्धा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर बघा, दुसरा आपण आपल्याला एडिटिंगसाठी इनशॉट हा ॲप इथे लागणार आहे. तर तो सुद्धा ॲप मी इथे डाउनलोड करून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं आहे बघा, तुम्हाला इथे बघा प्लसचा इथे आयकॉन दिसतो, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही कुठलीही व्हिडिओ इथे तुम्ही म्हणजे बनवून अगोदरच घेतलेली आहे तर ती तुम्हाला इकडे ते व्हिडिओ घ्यायची आहे. तर मी त्यातली एक व्हिडिओ इथे घेतलेली आहे बघा. आणि इथे बघा तुम्हाला खाली दिसणार आहे एक म्हणजे नाईन पॉईंट चौदा चा पूर्ण म्हणजे तो लोगो जो आहे तो मोठावाला आणि छोटावाला तो यूट्यूबसाठी लागणार आहे सोळा बाय नऊ सोळा पॉईंट नऊचा, तर तो इथे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ स्क्रोल करून घ्यायचा आहे आणि जिथे कुठे तुम्हाला कट करायचं आहे किंवा एक्स्ट्राचं काय आहे तर तुम्हाला स्लाईडवर क्लिक करून बघा तुम्हाला अशा प्रकारे तो सरकवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यातला कुठला पण समजा तुम्हाला भाग कट करायचा आहे तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करायचं, त्याच्यानंतर तुम्ही तो कट करू शकता. त्यानंतर बघा तिथे आवाजचा म्हणजे व्हॅल्यूमचा एक लोगो येणार, त्याच्यावर क्लिक करायचा आणि त्याचा जो व्हॅल्यूम आहे तो तुम्हाला कमी असेल तर तो वाढवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला जे काही एक्स्ट्राचं कट असेल काय असेल ते आपल्याला इथनं काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर व्हॅल्यूम वगैरे वाढवून घ्यायचे, तुम्हाला मी इथे दाखवलेलं आहे त्याच प्रकारे.
नंतर काय करायचं का बघा, तिथे ऑडिओचा ऑप्शन येतो, तिथे क्लिक करायचं. नंतर म्युझिकवर जायचं आणि खाली बघा तुम्हाला इथे म्युझिकचे ऑप्शन दिसतील, तर त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यातनं तुम्ही सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर बघा तिथे हार्ट शेप आहे, तिकडे ते सेव्ह होऊन जातात. मग त्याच्यावर क्लिक करायचं आणि तिकडनं ती म्युझिक आपल्याला घ्यायची आहे. तर ही म्युझिक जर घेतली तर तुमच्या व्हिडिओला कधीच कॉपी क्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे ती घ्यायची आणि जेवढी आपली लाँग व्हिडिओ असेल तर तेवढी ती स्क्रोल करत जायचं आणि पुन्हा तिकडनं ती क्लिक करून तुम्हाला ती घ्यायची आहे.
आणि साईडला बघा तुम्हाला
स्टिकरचा इथे ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. नंतर गिफ्टवर जायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता इथे म्हणजे हे लावायचं आहे, तिथे स्टिकर द्यायचं आहे, कसला सबस्क्राईबचा किंवा शेअरचा कुठलाही तुम्हाला पाहिजे असेल तर तिकडे तुम्हाला ऑप्शन भेटतील. त्याच्यानंतर तुम्हाला फिल्टरवर जायचं आणि इथे तुम्हाला फिल्टर जो कुठला पाहिजे तो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तुम्हाला कुठला फिल्टर, तर मी तरी तुम्हाला सांगेल की तुम्ही फिल्टर यूज नका करू, त्याच्याने नंतर व्हिडिओ ब्लर होते. तुम्ही असं समोर खिडकी वगैरे काय कुठे उजेड येत असेल ना तिकडनं तुम्ही व्हिडिओ घेत जा, म्हणजे तुम्हाला फिल्टरची गरज पडणार नाही. तर मी ही व्हिडिओ शूट केलेली आहे, ही सुद्धा ह्यालासुद्धा मी फिल्टर लावलेला नाही मिळत.
आता इथे बघा एक्सपोर्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे, त्यानंतर तिथे सेव्ह होऊन जाईल व्हिडिओ.
त्यानंतर काय करायचं, तुम्हाला फिलेक्स लॅबमध्ये जायचं आहे, आपल्याला Thumbnail बनवायचं आहे. तर फिलेक्स लॅबमध्ये गेल्यानंतर तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसणार आहे. तर त्यानंतर काय करायचं बघा, आता इथे बघा पहिलं काय करायचं की हे खाली बघा तुम्हाला चार आयकॉन इथे दिसतात ना, त्याच्या तुम्हाला लास्ट ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केलं ना का इथे तुम्हाला अशा प्रकारे येणार आणि ह्याच्यामध्ये बघा यूट्यूब बॅनर करून इथे लिहिलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यावर क्लिक केलं ना का जो आपला यूट्यूबचा बॅनर म्हणजे आहे ना तो तिथे तेवढ्या साईजचा तो बरोबर येतो. नंतर बघा काय करायचं का हा न्यू टेक्स्टचा जो हे आहे ना तो तो लोगो तिथे ठेवू शकतात, नाही तर मग नंतर काढला तरी चालेल, मी त्याला नंतर काढणार आहे. तर काय करायचं तिथे कलरवर जायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो कुठला कलर पाहिजे ना तो इथे तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. आणि जर तुम्हाला कुठले फोटो लावायचे असतील ना तर इथे बघा तीन नंबरचा जो इथे लोगो दिसत असेल ना एकदम खाली, बघा मी आता तुम्हाला दाखवते. तर हा तीन नंबरचा जो आहे ना त्याच्यावर क्लिक करायचा आणि इथे इम्पोर्ट करून तिथे नाव येतो, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. त्या त्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर डायरेक्ट तुम्ही गॅलरीमध्ये जाणार आणि तुम्हाला जी कुठली इथे म्हणजे ज्या कुठल्या फोटोचा तुम्हाला इथे Thumbnail बनवायचा आहे ना तो इथे फोटो तुम्ही सिलेक्ट करायचा बघा अशा प्रकारे. आणि खाली पण तुम्हाला साईज येते, त्याची यूट्यूबची साईज आहे सोळा पॉईंट नाईन, तर ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे.
व्यवस्थित तिथे सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बरोबरचा तिथे चिन्ह येतो ना, त्याच्यावर क्लिक करायचा. तर बघा अशा प्रकारे तो हा जो टेक्स्टचा हे आहे ना, तर तो मी इथे काढून टाकते आणि नंतर तो आपण तिथे काही लिहायचं असेल तर ते तिकडे लिहू शकतात. तर त्याच्यानंतर बघा काय करायचं, इथे हा आता आपण फोटो सिलेक्ट करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून फोटो म्हणजे ॲड करायचे असतील ना, तर त्या फोटोला थोडं साईड करायचं आणि साईडला क्लिक करायचं, म्हणजे त्याच्यावर बघा ते व्हाईट असे पॉईंट येतात, ते गेले पाहिजेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला इनपोर्टवर क्लिक करून तो फोटो तुम्हाला कुठले जे असतील ते घ्यायचे. तर असे तुम्ही फोटो जेवढे लावायचे असतील तेवढे तुम्ही लावू शकतात. तर इथे मी हा तुम्हाला एक फोटो दाखवते ठेवून, आणि त्याच्यावर जर तुम्हाला काही लिहायचं असेल ना, तर साईडला बघा ए करून तिथे ए आहे, तर त्याच्यावर क्लिक करायचं, तर न्यू टेक्स्ट येईल तिथे, तर त्याच्यावर क्लिक करायचं आणि जे इथे तुम्हाला जे काही लिहायचं असेल ना थंबनेलला, तर ते तुम्ही इथे टाईप करायचं. मी आता नॉर्मल तुम्हाला इथे ब्लाऊजचं लिहून दाखवते म्हणजे कशा प्रकारे. तर अशा प्रकारे इथे बघा खाली त्रिकोणमध्ये दिसतं, त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथे फॉन्ट येतात तर ते तुम्ही सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर मग बघा साईडला पण तुम्हाला हे जे म्हणजे वर्ड्स आहेत तर त्याच्यामध्ये थोडे बदल करायचे असतील ना, तर फॉन्टवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे इथे तुम्ही सिलेक्ट करू शकतात क कशा प्रकारे तुम्हाला वर्ड्स पाहिजेत ते. तर इथे मी अशा प्रकारे तुम्हाला चेंज करून दाखवलेलं आहे वर्ड्स. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की वरती बघा इथे म्हणजे आयकॉन दिसतो ना, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे सेव्हचा ऑप्शन येणार आहे, तर तुम्ही तिकडे सेव्ह करून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर बघा
तो जो Thumbnail आहे ना तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. आता त्यानंतर काय करायचं, आपल्याला यूट्यूबमध्ये यायचं आहे. तर यूट्यूबमध्ये बघा आपल्याला यूट्यूबमध्ये आल्यानंतर तिथे खाली प्लसचा हे दिसेल ना, बघा आता इथे तुम्हाला मी दाखवते, तो बघा प्लसचा आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर क्लिक केल्यानंतर ना इथे खाली तुम्हाला व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ वगैरे येणार आहे.
हाय हाय हॅलो नमस्कार.
तर लाँग व्हिडिओसाठी आपल्याला व्हिडिओ क्लिक करायचं, गॅलरी येणार, तर गॅलरीमध्ये जी आपण व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेली आहे ती तिकडे येणार आहे. तर ती व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला तिथे क्लिक करायची. त्याच्यानंतर व्हिडिओ बघा तुम्हाला प्रायव्हेट व्हिडिओ ठेवायची आहे म्हणजे, आणि त्याच्यानंतर काय करायचं की जो पण कुठला तुमचा लोकेशन असेल तो लोकेशन टाकायचं. खाली बघा इथे कंटेंट करून आहे, त्याच्यावर नो करायचं हे आणि नेक्स्ट, आणि तिथे टायटलचं येईल तर ते टायटल काय लिहायचं. आता इथे बघा not made for kids, तर लहान मुलांसाठी नाही, आपल्यासाठी आपण ही व्हिडिओ बनवलेली मिळत, तर इथे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा
टायटल वगैरे लिहून तो तिकडनं तुम्हाला म्हणजे पब्लिक हे करायचं आहे, म्हणजे अपलोड करायचं आहे. पब्लिक नाही करायचं, अपलोड करायचं आहे. पब्लिक आपल्याला नंतर करायचं आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला व्हाय टी स्टुडिओ हा सुद्धा ॲप लागणार आहे. तर हा सुद्धा ॲप तुम्हाला कंपल्सरी डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक मी तुम्हाला उदाहरण दाखवते की समज बघा अशा प्रकारे आपला हे येणार आहे वाय टी स्टुडिओ, तो ओपन होणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा खाली बघा दुसऱ्या नंबरला कंटेंटचा असा तिथे नाव येणार, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत ना ते तिकडे येतील. तर त्याच्यावर बघा अशा प्रकारे मी आता तुम्हाला दाखवते, थांबा इथे थोडंसं डाउनलोड होत आहे. तर अशा प्रकारे तिथे येणार आणि तिथे बघा कारण की टायटल वगैरे आपण अगोदरच लिहिलेला होता, फॉर्म असतो ना, तर हा अगोदरच आपण पूर्ण भरून ठेवलेला होता, त्याच्यामुळे तिथे आता आपल्याला काहीच हे करायचं नाही. फक्त खाली टॅग असेल ना तर जो आपण टायटल लिहिलेला आहे ना तो तिथे तुम्हाला टॅग लिहायचा आहे, टाकायचा आहे. आता हे सगळं झालेलं आहे. आता इथे बघा पेन्सिलचा तिथे आयकॉन येत होता, ते त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केलं का खाली बघा चेंजचा तिथे ऑप्शन येणार, त्या चेंजवर तुम्हाला क्लिक करायचं आणि जो कुठला तुम्ही फोटो सिलेक्ट केलेला आहे ना तो तिथे फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वरती सेव्हचा ऑप्शन येणार, तर तिथे तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे तुम्हाला की खाली बघा आपण पब्लिकचं इथे मी जे दिसतं ना तुम्हाला, तर पब्लिक नाही तिथे ठेवायचं, तिथे तुम्हाला पहिला अन्स अनलिस्टच करून ठेवायचं आहे आणि पब्लिक तुम्हाला नंतर करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ मी इथे एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्हाला काय समजलं किंवा नाही समजलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे तर ते तुम्हाला कुठपर्यंत समजलेलं आहे.
तर व्हिडिओ बघा कशा प्रकारे बनवायचा किंवा मोबाईल कशा प्रकारेसाठी कुठला ॲप लागेल किंवा थंबनेलसाठी कुठला ॲप लागेल किंवा आपल्याला यूट्यूबच्या काही सेटिंग करायला लागतात एकदा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर, तर कुठला ॲप लागेल ते हे मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे. तर व्हिडिओ आपल्या ज्यावेळेस आपण अपलोडिंगला टाकतो किंवा शूट करतो, खूप ती फक्त दहा मिनटाची व्हिडिओ असते किंवा पंधरा मिनटाची व्हिडिओ असते, पण त्याच्यामागे खूप मेहनत असते, खूप म्हणजे खूप आपल्याला खूप बिझी राहायला लागतं त्याच्यामागे. आता मला पण छोटी मुलगी आहे, मी तिला झोपवलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी ही व्हिडिओ बनवलेली बनवलेली आहे.
मी तुम्हाला खूप
सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे की कशाप्रकारे व्हिडिओ आपल्याला अपलोड करावी लागते आणि व्हिडिओला जर व्ह्यूज येत नसतील तर आपल्याला काय सेटिंग करायला लागतात तर ते मला तुम्ही जर मला कमेंट केली तर मी ती व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार. तर त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्ह्यूज येत नसतील तर त्यासाठी काय करावं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण तुम्हाला त्यासाठी कमेंट करावी लागेल. चला तर मग बाय.